नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 28 जानेवारी 2025. शेतमाल गहू आवक 5 क्विंटल कमीत कमी 2650, सरसंद्र 2972, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे हायब्रिड आवक 27 क्विंटल कमीत कमी 1600, सरसंद्र 2228, जास्तीत जास्त दर 2701 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे रब्बी आवक 22 क्विंटल कमीत कमी 1800, सरसंद्र 2000, जास्तीत जास्त दर 2200 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 1 क्विंटल जाते पांढरी कमीत कमी 2250 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 2 क्विंटल कमीत कमी 5711 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 3 क्विंटल कमीत कमी 5500, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 33 क्विंटल कमीत कमी 6250, सरसंद्र 6300, जास्तीत जास्त दर 6350 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 500 क्विंटल कमीत कमी 6000, सरसंद्र 6970, जास्तीत जास्त दर 7200 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 7763 क्विंटल कमीत कमी 6927, सरसंद्र 6000. तर मित्रांनो या ठिकाणी सरसंद्र 7131, जास्तीत जास्त दर 7289 रुपये क्विंटल. तर मित्रांनो पुन्हा एकदा एका या ठिकाणी कमीत कमी 6927, सरसंद्र 7131, जास्तीत जास्त दर 7289 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 268 क्विंटल कमीत कमी 7000 रुपये, सरसंद्र 7205, जास्तीत जास्त दर 7410 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 400 क्विंटल कमीत कमी 4350, सरसंद्र 5475, जास्तीत जास्त दर 6250 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 3 क्विंटल कमीत कमी 5100, जास्तीत जास्त दर 5200 रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक 10 क्विंटल कमीत कमी 4100, सरसंद्र 5500, जास्तीत जास्त दर 5610 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 17,805 क्विंटल कमीत कमी 3514, सरसंद्र 3989, जास्तीत जास्त दर 1095 रुपये क्विंटल. शेतमाल तीळ आवक 3 क्विंटल कमीत कमी 7600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.